महाकारुणिक तथागत भगवान सम्यक समर्थ बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. श्रद्धावान उपासक उपासिकांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की अजिंठा बुद्धविहार धाड येथील श्रद्धावान उपासक आयुष्यमान प्रवीणजी बोर्डे या उपासकाने नवीन वर्षामध्ये सुंदर अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम चालू केला आहे. विहार जोडो अशा प्रकारचा उप उपक्रम त्यांनी सुरुवात केला आहे. प्रत्येक विहार त्या परिसरामध्ये सर्व उप सर्व विहार जोडण्याची त्यांची संकल्पना आहे. तरी विहार गावगावचे विहार विहाराच्या वतीनं त्यांनी सर्व सर्व उपासकांना आव्हान आहे की सर्वांनी त्या विहार विहार जोडो उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपला हा जो धम्म आहे, धम्माला धम्माला गती देण्या देण्याचं जे काही काम आहे ते काम करण्यासाठी आपण सर्वांनी समोर यावं अशा प्रकारचे एक मंगलमय आव्हान तुम्हाला सर्वांना करतो. मंगल हो सर्व कल्याण.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अश्विन चव्हाण,
मी चारुशिला चव्हाण.
मी आदित्य चव्हाण.
मी असित चव्हाण.
छत्रपती संभाजीनगरवरून. अजिंठा बुद्धविहार धाड, तालुका जिल्हा बुलढाणा अंतर्गत नवीन वर्ष नवीन संकल्पना अ, समोर ठेवून अ, बुद्धविहार जोडो अभियान राबविण्यात येत आहे. हे अभियान आयुष्यमान डॉक्टर प्रवीण शंकरजी बोर्डे सर आणि त्यांचे अ, सर्व सहकारी, अ, धम्म उपासक आणि उपासिका धाड अ, यांच्या मोलाच्या सहकार्यातून हे अभियान राबविण्यात येत आहे.
आणि हे जे अभियान आहे, या अभियानांतर्गत तथागत भगवान बुद्ध, त्यांचा धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्याचबरोबर सर्व समाजसुधारकांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अभियानांतर्गत होत आहे. या अभियानाला माझ्या चव्हाण परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
साधू साधू.
साधू.
मी अनिल शंकर बोर्डे, विभागीय लेखा परीक्षक, बुलढाणा अर्बन विभाग सिल्लोड. माझा लहान भाऊ प्रवीण शंकर बोर्डे, अजिंठा बुद्धविहार धाड यांच्या नवीन वर्षाच्या नवीन संकल्पनेतून त्याची नवीन टॅगलाईन, ज्याला धम्म कळाला तो विहाराकडे वळाला, या त्याच्या टॅगलाईनच्या माध्यमातून त्यांनी जे बुद्ध विहार जोडो अभियान सुरू केलेलं आहे, त्याच्या या धम्मकार्याच्या अभियानाला मी, माझा परिवार तसेच बुलढाणा अर्बन परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देतो व त्याच्या धम्मकार्याला यश लाभो ही सदिच्छा सदिच्छा प्रार्थना करतो.
ग्रामपंचायत धाड, मी सरपंच सावित्रीबाई सत्यवान बोर्डे.
नवीन वर्ष नवीन संकल्पना. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत बुद्धविहार जोडो अभियान तथागत भगवान बुद्धांनी दिलेला धम्म व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुष महानायिका यांनी दिलेल्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करावा आणि यात सर्व बौद्ध समाज बांधवांनी एकत्रित येऊन या धम्माला गती द्यावी ही आग्रहाची विनंती करते आणि सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. अजिंठा बुद्ध विहार धाड बुद्ध विहार जोडो अभियान ह्या चॅनेलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर दिवा बागुल, धम्म अभियान या मोठ्या परिक्रमेचा मी मुख्य प्रवर्तक आहे. आपणास एक विनंती करतो सर्व बौद्ध बांधवांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक आदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा जसा आपल्या आत्मोन्नतीचा मार्ग आहे, तसंच आपल्याला शील, प्रज्ञा आणि करुणा हे समजण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला विहारात जायला सांगितलेलं आहे. विहार हे भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचं ठिकाण आहे. विहार भगवान बुद्धाच्या धम्माचं विद्यापीठ आहे. विहार धम्माची पाठशाळा आहे आणि विहार माणूस घडवण्याचा मोठा मार्ग आहे. विहार माणसाला माणसाशी माणसासारखी ओळख करून देण्यासाठी महत्त्वाचं ठिकाण म्हणजे विहार आहे. आणि विहारात जो माणूस जात नाही तो माणूस नाही. आणि याचा खऱ्या अर्थानं हा मार्ग लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अजिंठा बुद्ध विहार धाड, तालुका जिल्हा बुलढाणा येथील कार्यकर्ते, त्याचप्रमाणे डॉक्टर प्रवीण बोर्डे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक मोठा उपक्रम सुरू केलेला आहे की प्रत्येक माणसानं विहारात जावं, यासाठी त्यांचा उपक्रम आहे. आणि त्या उपक्रमाला आपण सर्वांनी साथ द्यावी. खरं तर ही साथ त्यांना नाही, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महामानवाच्या विचाराला ही साथ आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकानं विहारात जाणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर विहार जोडो हा अभियान त्यांनी जे राबवत आहे, चला विहारामध्ये हे जे अभियान ते राबवत आहेत, त्या अभियानाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. लेकरांनो, काहीही करा पण बाबासाहेबांच्या मार्गाला विसरू नका, भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाला विसरू नका.
डॉक्टर प्रवीण बोर्डे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी मनापासून, अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. चला विहारात जाऊयात, माणूस घडवूयात आणि घडलेला माणूस हा समाजामध्ये जाऊन परिवर्तन केल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, जो समाज एकत्र येतो तो समाज विचार करतो, जो समाज विचार करतो तो समाज कृती करतो आणि जो समाज कृती करतो, सामूहिक कृती करतो, तो समाज प्रगतीवर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि बौद्ध बांधवांनो, तुम्हाला एकत्र येण्याचं ठिकाण केवळ आणि केवळ बुद्ध विहार आहे. चला बुद्ध विहाराकडे जाऊयात, जेथे माणसाला माणसासारखं शिकवण दिली जाते. भगवान बुद्ध असं सांगतात की माझ्या महानिर्वाणानंतर माझा कोणीही वारसदार नाही, माझा धम्म तुमचा वारसदार आहे. सो धम्म पसती स मम पसती, जो धम्माला पाहतो तो मला पाहतो. चला आपण धम्माला पाहू, विहारात जाऊन धम्माला पाहू, तिथेच बुद्धाला पाहिल्यासारखा भास आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवान बुद्ध हेच सांगतात, जो मला पाहाय, ज्याला मला पाहायची इच्छा असेल त्याने धम्माला पहा. चला आपण बुद्धालाही पाहू, आपण धम्मालाही पाहू. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. मी धाड नगरीची पोलीस पाटील श्रीमती नंदाताई प्रमोद बोर्डे. अजिंठा बुद्ध विहार अभियान जोडो यानिमित्त मंगलमय शुभेच्छा. बाबासाहेबांची चळवळ आणि बाबासाहेबांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, यानिमित्त सदिच्छा. जय भीम.
जय भीम. अजिंठा बुद्धविहार धाड या अंतर्गत बुद्धविहार जोडो अभियानाला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी सहभाग करून आणि सहकार्य करा. नमो बुद्धाय, जय भीम.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, कधी फिटणार नाही. सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय. अजंठा बुद्धविहार धाड अंतर्गत धम्मसेवक डॉक्टर प्रवीणजी बोर्डे यांनी सुरू केलेला बुद्धविहार जोडो अभियानाला आमच्या मगरे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. मित्राहो, आपल्याला बाबासाहेबांनी सांगितले आहे की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा.
खऱ्या अर्थाने आपल्याला बाबासाहेबांच्या विचाराने जर चालायचं असेल तर आपल्या घरातील सर्व परिवारासह बौद्धविहारामध्ये जाणे गरजेचं आहे. आपली जी पुढची पिढी आहे, जे आपले मुलं आहेत, त्यांना बुद्धविहारात जायला भाग पाडणे ही काळाची गरज आहे. जसे मुलांना मोबाईलचं आजच्या काळामध्ये वेड लागलेला आहे, त्याचप्रमाणे त्यांना बुद्धविहाराचं वेड लागणं गरजेचं आहे. जेव्हा त्यांना बुद्धविहाराचं मार्गदर्शन मिळेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपला भारत देश बौद्धमय होण्यापासून दूर राहणार नाही, एवढेच बोलतो. तसेच धम्मसेवक प्रवीणजी बोर्डे यांनी जी बौद्ध चळवळ सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपले मित्र परिवार यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण जी धम्म चळवळ सुरू केलेली आहे बुद्ध विहार जोडो अभियान, यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. प्रवीणजी बोर्डे यांना सहकार्य करा, त्यांचे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. एवढंच बोलतो. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. बुद्ध विहार जोडो अभियान हे बुद्ध विहार आपल्या अ, पाल्यांच्या व येणाऱ्या नव्या पिढीचे बुद्ध व धम्म यांच्या बाबासाहेबांचे ज्ञान प्राप्त करण्याचे एकमेव केंद्र आहे. जे बुद्ध विहार आपल्याशी ना- जोडते ते अजिंठा बुद्ध विहार. अजिंठा बुद्ध विहाराला आमच्या दिवेकर परिवारातर्फे छत्रपती संभाजीनगरवरून मंगलमय शुभेच्छा.
बुद्धाय जय भीम. मी धम्म उपासिका माधुरी दांडगे आपणास सांगू इच्छिते की आपले धम्म उपासक डॉक्टर प्रवीण एस बोर्डे म्हणजेच माझे मामा आणि त्यांचे काही सहकारी यांनी नववर्ष नवी संकल्पना अजिंठा बुद्धविहार धाड येथे सुरू केली आहे आणि ती म्हणजेच चला बुद्धविहारी जाऊया. तर या संकल्पनेसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि मंगलमैत्री देते. तर बुद्धविहार म्हणजे काय, आपण बुद्धविहारात का गेलो पाहिजे, ही संकल्पना कशी आहे? तर बुद्ध संस्कृती ही आपल्याला बाबासाहेबांमुळेच मिळाली आहे.
बौद्ध संस्कृती ही केवळ सांगण्यासाठी आपण तिचा वापर नाही केला पाहिजे, तर तिचे आपण त्या संस्कृतीचे आपण जतन करणं, तिचं संवर्धन करणं, तिचा विकास करणं आणि तिला वाढवणं फार गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी या संस्कृतीला वाढण्यासाठी, हिचं जतन करण्यासाठी संकल्प केला पाहिजे. तर ही चला बुद्धविहारी जाऊया ही जी संकल्पना आहे ना, तर ही केवळ आणि केवळ माणसांना एकत्र करण्याची संकल्पना आहे आणि बुद्ध धम्माचा झपाट्याने प्रचार आणि प्रसार होण्याची संकल्पना आहे. तर चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तमाम बौद्ध भारतीयांना सांगितले की तुम्ही सहकुटुंब, सहपरिवार किमान रविवारी बुद्धविहारास गेलेच पाहिजे. तर सारनाथ येथे बाबासाहेबांनी केवळ आणि केवळ बुद्धविहारात गेली हेच नाही सांगितले, तर सारनाथ येथे बाबासाहेबांनी असेही सांगितले, बुद्धविहाराचे खूप छान प्रकारे महत्त्व पटवून सांगितले. बाबासाहेब म्हणतात की बुद्धविहार हे येणाऱ्या काळामध्ये समाजाचं संस्कार केंद्र आहे आणि विहार म्हणजेच माणसाच्या आचारात विचारात बदल घडवून आणण्याचं मोठं ऊर्जा केंद्र आहे. बुद्धविहार समाजाला दिशा देणारे मोठं सेंटर आहे आणि बुद्धांचा धम्मसुद्धा आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग शिकवतो. म्हणून आपण सर्वांनी वेळात वेळ काढून दर रविवारी विहारात गेलोच पाहिजे, कारण आठवड्याभरात जरी आपल्याला वेळ नाही भेटला तर किमान आपण रविवारी बुद्धविहारास गेलोच पाहिजे. आणि ही सुद्धा आता काळाची गरज आहे. येणारी पिढी ही फार बिघडत चाललेली आहे, त्यामुळे आपण सर्वांनी बुद्धविहारात जाऊन आपल्या पाल्यांना छोट्या छोट्या तर त्यांनाही आपण या बुद्ध धम्माचे संस्कार दिले पाहिजे, जेणेकरून आपली पिढी ही येणारी बुद्ध धम्माशीच संबंधित राहील. ते व्यसनाधीन जाणार नाही, ते अकुशल कर्म करणार नाही, ते व्यभिचार करणार नाहीत, पंचशिलेचं ते पालन करतील. आणि त्यामुळे आपण मुलांनाही हे संस्कार दिले पाहिजे. आपल्यासह आपण सहकुटुंबासह विहारास गेलोच पाहिजे. तर ही जी संकल्पना मामांनी सुरू केली आहे, तर त्यांच्या सर्व टीमला आणि त्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देते, मंगलमैत्री देते. त्यांना या बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी खूप खूप वर्ण, बल, आयुष्य, आरोग्य, समाधान, संपत्तीचा लाभ हो, त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत आणि त्यांचे असेच नवनवीन संकल्प हे पूर्ण पूर्णत्वास जावो अशी मी मंगलमैत्री करते. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत
बुद्ध विहार जोडो अभियानाला
याला मंगलमय शुभेच्छा.
प्रत्येक गावात श्रामणेर घडावा यासाठी बुद्ध विहारात जोडा. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.
बुद्धाय, जय भीम.
जय भीम.